मी का जास्त पप्पा पप्पा असं करते त्याच्या मागचं कारण आहे, कारण ते खूप जास्त प्युअर आहे.
आज आपण आहोत Shivali Parab यांच्यासोबत, कारण तुझं एक गाणं आलं आहे.
हा, Heartbeat Vadhnar Hay.
अं, तुझं Yes, तर तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
तर थोडक्यात या सॉन्ग सॉन्गबद्दल काय सांगशील?
खूप सुंदर गाणं आहे. मी मागच्या वेळेस पण ह्याच ह्याच वास्तूमध्ये एका गाण्याचेच इंटरव्ह्यू केलेले, तेव्हा सगळे तुम्ही आलेलात आणि खूप मज्जा आलेली मला तेव्हा. तर माझं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही लोक येतात आणि तुमच्या पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात तेव्हा गाणं खूप हिट होतं, कारण त्या गाण्याला मिलियन प्लस व्ह्यूज गेलेले आहेत. आणि मला असं वाटतं की हेही तितकंच सुंदर गाणं आहे, तितक्याच छान पद्धतीने व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. तू बघितलं असशीलच गाणं, I know. So Marathi video album जेवढे क्रिएटिव्हली बनवले जात नाहीत व्हिडिओ वाईज, व्हिज्युअल वाईज, आणि व्ही एफ एक्स वापरलेला आहे आम्ही त्याच्यामध्ये, काही काही गिमिक्स केलेले आहेत आणि खूप सुंदर ऐकण्यासाठी पण गाणं आहे ते. म्हणजे मला खूप आवडलं. मी नाही म्हटलेलं गाण्याला, पण मी गाणं ऐकून हो म्हटलं गाण्याला आणि मला खरंच खूप आवडलं. सो खूप सुंदर गाणं झालेलं आहे आणि मला खूप मजा आली गाणं शूट करताना.
अ, आता तू जसं मेन्शन केलं की तुझं पहिलं अ, गाणं आलं, त्यानंतर पण आम्ही इथेच इंटरव्ह्यू घ्यायला आलेलो.
हो, लकी आहे.
सो ही वास्तू तुझ्यासाठी खूप लकी आहे म्हणजे.
हो.
सो हे गाण्याला इतकी प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे, तर तुला असं कधी वाटलं होतं की एवढी लोकप्रियता मिळेल आणि वगैरे व्ह्यूज वगैरे?
खरं तर आम्हाला मी आम्ही आता जस्ट गाणं टाकलेलं आहे आणि एवढ्या कमी दिवसामध्ये five hundred K plus views गेलेले आहेत ऑलरेडी.
हम्म.
आणि आम्ही आता असं आम्हाला असं वाटतं की खूप चांगलं गाणं झालेलं आहे, तर आणखी लोकांपर्यंत पोहोचवावं. सो त्याच्यासाठी आज असा हा अट्टहास आहे की तुम्ही सगळे या, तुमचे जे व्ह्युअर्स आहेत तुमच्या चॅनल थ्रू आम्हाला लोकांना सांगायचं आहे की आमचं हे Heartbeat Vadhnar Hay, हे गाणं जे आहे ते खूप सुंदर आहे. मी यंग यंग मुलांनी बनवून असं छोटं छोटं जिथून जिथून शिकलंय काही काही असं छोटं छोटं ते वापरून कसं एडिट करायचं, कसं शूट करायचं, कसं गाणं गायचं किंवा कसं कंपोज करायचं, कसं परफॉर्म करायचं, कॅमेरा हे ते आर्ट, कॉस्ट्युम, ह्या जे कॉस्ट्युम आहेत ते मी केलेत स्वतः. सो आम्ही असं स्वतः स्वतःच मिळून मिळून असं खूप छान प्रोडक्ट तयार केलं असं आम्हाला वाटतं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं असंही मनापासून वाटतं. सो त्याच्यासाठी तुम्हाला thank you की आज तुम्ही इथे वेळ काढून आलात आणि आमचा इंटरव्ह्यू घेताय. सो मला तुमच्या प्रेक्षकांना हेच सांगायचं की प्लीज जाऊन शैलेश राठोड एस आर युट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा हे गाणं, तुम्हाला आवडेल.
आता तू जसं सांगितलं की कॉस्ट्युम तू हा स्वतःच बनवलेला वगैरे आहेस, तर त्याबद्दल असं कधी अ, म्हणजे ह्या- म्हणजे असं कधी वाटलं होतं का वगैरे मी कॉस्ट्युम वगैरे बनवीन किंवा असं काही डोक्यात वगैरे होतं?
हो हो, मला मेकअप आणि कॉस्ट्युम आणि ज्वेलरी हे याचं खूप वेड आहे.
ओके.
आणि अ, मी खूप शॉपिंग पण करते. मला वेगवेगळे अँटिक, भारी, क्यूट असे कपडे गोळा करायला, ज्वेलरीज गोळा करा- करायला खूप आवडतात. रादर हास्यजत्रेच्या ज्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, अ, असं काही असेल ना तर अ, माझ्याकडे येतात, मला विचारतात की हा शिवाली हे बरं वाटतंय का, मी आता ह्याच्यावर काय करू ग.
टिप्स घेतात.
सो मला ते खूप भारी वाटतं किंवा मला हे करायला आवडतं.
ओके.
सो मला चान्स मिळाला ह्याच्यात कॉस्ट्युम करायचा आणि हे जे कपडे आहेत ते मी आधी घेतलेले माझ्याकडे अ, अ, होते की मी शॉप केलेले आणि मी दुसरीकडून अ, खरेदी केलेले. मी मोस्टली स्ट्रीट शॉपिंग करते.
ओके.
मला खूप आवडतं बार्गेनिंग आणि कमी पैशात कपडे, ज्वेलरी घ्यायला. <laughs> सो मी असे जमा केलेले सगळं आहे. आणि अ, ह्यातले जर तू नोटीस करशील ज्वेलरी तर सगळे हार्ट शेप आहे ज्वेलरीचे.
हां.
सो ह्या गळ्यात पण माझ्या हार्ट वाला आहे, कुठेतरी कानात हार्ट वाला आहे.
ओके, हां, हे वाले.
तसंच असं छोटं छोटं वर्क करण्याचा प्रयत्न केला.
आपल्या मुंबईमध्ये ना स्ट्रीट शॉपिंग खूप आहे बघायला गेलं तर.
येस.
तर तुझं असं कुठलं आवडतं ठिकाण आहे की बाबा मला इथूनच घ्यायला आवडतात?
माझे जे चार पाच आहेत, पहिले तर कोळशेवाडी जिथे मी राहते कल्याणला, तिकडचं मार्केट आहे, ते खूप फेवरेट आहे.
ओके. ओके. ओके.
त्याच्यानंतर मी मीरा रोडला राहायला आले, सो मीरा रोडच्या इथे स्टेशनचं मार्केट आहे, ते पण खूप मोठं आहे.
ओके.
आणि आता रिसेंटली माझ्या फेवरेट लिस्टमध्ये बोरिवली वेस्टचं मार्केट आहे, सो ते पण जास्त फेवरेट आहे माझं.
हो, ओके.
म्हणजे आता सध्या तरी तिकडे जाऊन बार्गेनिंग करते मी.
पण आता कसं तू टप्प्याटप्प्याने पुढे पुढे आली, मग त्यानंतर बांद्रा पण आहे, नंतर इव्हन आपला
<laughs> बांद्रा आहे, पण मी हा जाऊन आले कॉलेजच्या वेळेस बांद्राला वगैरे, एफ एस ला.
एफ एस पण आहे, इव्हन कुलाब्याला पण आहे.
हो, पण त्याच्यापेक्षा व्हरायटी आणि त्याच्यापेक्षा स्वस्त मला असं वाटतं बोरिवली आणि मीरा रोडचं मार्केट आहे.
सो हां. पण असे काय खासियत आहे मार्केट किंवा असं काय तिथे स्वस्त किंवा काय?
अं, खासियत म्हणजे अं, माहित नाही, माझ्यातच टॅलेंट आहे असं मला वाटतं <laughs> बार्गेनिंगचं.
ओके.
सो मला मिळून जातात ते.
ओके. अ, हे गाणं शूट करताना एखादा काही अ, चांगला अनुभव किंवा त्या द- दरम्यानच्या गमती जमती काही?
खूप आहेत, मला खूप सांगण्यासारखं आहे या गाण्याबद्दल. आणि त्या दरम्यान शूट करताना तर अ, बऱ्याच गोष्टी झाल्या. खरं तर मी खूप सुखी होते या गाण्यासाठी, कारण मला काही डान्स करायचा नव्हता, खूप ऊन होतं, त्यात विशालला डान्स करायचा होता.
हां.
सो मी छान दिसणं आणि मी नऊ आईस्क्रीम खाल्लेत सतत.
ओके. एवढ्या उन्हातून.
मला फार नाही आवडत आईस्क्रीम वगैरे खायला, तरीही मी खाल्लेत. एका पॉइंटला मी कंटाळले, मी सांगितलं पण की हे जे पोस्टरमध्ये जे आईस्क्रीम आहे ना, हे खोटं लावलंय त्यांनी.
हं. अच्छा, हे बनवलंय का, क्रिएट केलंय?
हा, <laughs> सो मला एका पॉइंटला असं झालं, बस झालं, मी नाही खाऊ शकत आणखी आईस्क्रीम.
ओके.
आणि ओके फाईन, आठ ते नऊ खाल्ले मी.
तरी अराउंड असं किती खाल्लेले तरी आईस्क्रीम? ओके.
उन्हामुळे ते वितळायचे आणि कंटिन्युटी मिसमॅच व्हायची.
हां. ओके.
मग मी सांगितलं की नाही, बास झालं, मी नाही खाणार. मग त्यांनी असं हे जुगाड करून तयार केलेलं आईस्क्रीम आहे जे कधीच वितळणार नाही. <laughs> असं सगळं.
ओके.
आणि बऱ्याच गोष्टी आहेत. खरं तर हे गाणं जसं बघायला वाटतं असं वाटतं लोकांना की दोन दिवसात शूट केलं असेल.
पण आम्ही एकाच दिवसात शूट केलंय ते गाणं. त्याच्यासाठी त्यांचं प्री वर्क इतकं परफेक्ट होतं ना, डिरेक्शन टीम आणि जी काही कॅमेरा टीम किंवा क्रिएटिव्ह टीम होती त्यांची, त्यांचं.
हं, हं.
सो आम्हाला एका दिवसात तो डिरेक्टर होते अभिजित दाणे आहेत ते, त्यांनी ते इतके क्लिअर होते आणि आमचं असं झालं की ओके फाईन, तुम्ही सांगाल ते करू फक्त. सो खूप मजा पण येत होती, कारण एक शॉट आहे त्यातला ज्याच्यात मी चालते आणि विशाल आहेत जे माझ्याबरोबर आहेत, ते इथून येतात, मी इथे बघते तेवढा ते गायब होतात आणि इथून येतात सर.
हं. हं. ओके.
तर हे सगळे इंटरेस्टिंग गोष्टी करायला मला खूप मजा आली, कारण ते खूपच वन वन टेक करायचं होतं. सो असं चालत जाणं, मग येणं, मग मी तसंच अजिबात हलायचं नाही, मग ते तिथून, सो हे सगळं काय म्हणूयात
वन टेकमध्ये सगळंच झालं.
वन टेक मध्ये केलं. क्रिएटिव्ह गोष्टी बऱ्याच केल्या या गोष्टी या निमित्ताने कळल्या सुद्धा मला टेक्निकली गोष्टी.
ओके. ओके. अ, maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमातून प्रेक्षक तुला बघतच असतात, कारण तू खूप कॉमेडी तुझी जी करण्याची जी लेवल आहे ती खूप हार्ड आहे.
आहे thank you thank you.
<chuckles> आणि आता हे गाणं, सो हे कसं काय मॅनेज केलंस तू आणि कसं मॅनेज करतेस?
नाही, माझा आधीपासून आहे, मला मला हिरोईन व्हायचंय.
ओके. ओके.
<laughs> मला हिरोईन व्हायचंय, मला लहानपासून लहानपणापासून मी ठरवलेलं.
ओके.
पण मला काहीच माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड मध्येच काहीच नाहीये ह्या क्षेत्राबद्दल, तरी पण माहित नाही देव देवाने किंवा काय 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 मॅजिक झाली आणि मी इथे आले.
ओके. हां. ओके. ओके.
म्हणजे मी फक्त टीव्हीत आर्टिस्टला बघितलंय. मी माझ्या बारावी तेरावी पर्यंत मी कोणत्याच आर्टिस्टला पण बघितलं नव्हतं असं लाईव्ह, की आपल्याला काहीतरी आयडिया असते ना या गोष्टीबद्दल, मला काहीच आयडिया नव्हती.
ओके. हां, हां, हां.
स्टील मी आता या क्षेत्रात आहे आणि सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि माझा हाच प्रयत्न आहे की मला खूप वेगवेगळ्या क्षेत्रात, कारण कॉम्पिटिशन खूप आहे आता, मला खूप सारे अल्टरनेटिव्ह आहेत, रादर माझ्यापेक्षा बेटर आहेत, ज्यांना कधी कधी चान्स नाही मिळत, पण मला हा चान्स मिळाला आहे.
हो. Yes. Yes.
सो त्याला मला काय म्हणतात, त्या संधीचं सोनं करायचं आहे.
Okay. Yes.
आणि मला असं वाटतं की आता ह्या वेळेत सोशल मीडियामुळे इतक्या आर्टिस्ट समोर येत आहेत ना, ज्यांना सगळं नॉलेज आहे, स्क्रीनचं, मोबाईलचं, युट्यूबचं, सगळ्यातलं सगळं.
हां.
सो माझा हा अट्टहास आहे की मला पण सगळ्यातलं सगळं कळलं पाहिजे.
येस.
सो मी सिरियल केली, मी फिल्म केली, मी टेलिव्हिजन शो करते ज्याच्यात मी कॉमेडी करते, मी नाटक केलं, दीर्घंक केला, मी एकांकिका केल्या, मी ऍड केली, मी असिस्ट सुद्धा केला आहे, मी बऱ्याच इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं.
येस.
आता मी व्हिडिओ सॉन्ग पण केला ज्याच्यात मी हिरोईन दिसते आहे. <laughs>
अ, तुम्ही इतकं छान नाचता किंवा अ, तुम्ही ह्याच्या आधी कधी असं डान्स वगैरे कधी प्रशिक्षण वगैरे घेतलंय तू?
नाही नाही, पण मला डान्स करायला खूप आवडायचा लहानपणापासून.
ओके.
मी सलग चार तास गणपती नाचू शकते, मी पार्ट्यांमध्ये नाचू शकते.
विसर्जन.
मी मला सांगायला आवडेल, नाही आवडलं पाहिजे खरं तर, पण मी सांगते <laughs> अ, हास्य जत्रेचं पहिलं सीझन होतं ज्याच्यात अ, अ, पृथ्वीक दादा विनर होता ते वाला सीझन आणि त्याची आम्ही पार्टी ठेवलेली.
ओके. हं. हं, हं. हां.
त्या सीझन नंतर सरांनी पार्टी दिली आम्हाला आणि खूप नवीन होते ना सगळे, मी पण नवीन होते सगळ्यांसाठी.
ओके. हो.
पण पार्टी डान्स चालू झाला आणि शेवटपर्यंत मी एकटी नाचत होते आणि त्यांचं असं झालं की आम्ही आता हे हॉल बंद करतोय. आमचे जे चॅनल हेड आहेत
आता काय?
ओके.
भालवणकर सर, तर ते माझ्याकडे आले, ते मला म्हणाले मी त्यांना सांगितलंय तुझं जेवण बाजूला काढायला, तुला हवं तेवढं तू नाच.
ओके. ओके. <laughs>
<laughs> सो मला नाचायला खूप आवड, चालूच होतं.
म्हणजे नॉनस्टॉप चालूच होतं ते.
मग शेवटी मीच म्हटलं जाऊ दे जेवूया आणि घरी जाऊयात, सकाळी पुन्हा शूटला जायचंय.
ओके. हं, हं.
सो मग असं आहे. पण ह्या गाण्यात मी नाचले नाहीये, पण होप सो पुढच्या गाण्यात फक्त मीच नाचेन, कोणच नाही.
ओके. बाकी कोणच नसेल. ओके. अ, मला एक ना असं विचारायचं होतं अ, की तुझी सुरुवात स्टार्टिंगपासून हास्य जत्रा ते आतापर्यंत थोडक्यात काय सांगशील?
हम्म.
तुझा प्रवास कसा होता?
खूप मजेशीर आहे, खूप. अय्या मला इतके मराठी शब्द आठवत पण नाहीत, कठीण कठीण.
Because ups and down तर कारण कसं असतं की प्रत्येकाच्या लाईफमध्ये अप्स अँड डाऊन तर असतात.
हम्म.
तर ते तू कसे पार केलेस? हे सगळं इथपर्यंत तू आलीस.
मी मी हे सांगेन की माझी फार काही अशी रडकी स्टोरी नाहीये, अजिबात नाही.
ओके.
कारण मला मी मेहनत खूप केली आहे.
येस.
मी कधीच रडले नाही की माझ्यासोबतच का, की मलाच काही यश मिळत नाही, मीच का नाही, असं मी कधीच स्वतःला हे नाही केलं.
हं.
मी फार मेहनत केली आहे, खूप प्रामाणिकपणे काम केलंय आणि मला अं, आतापर्यंतही असं वाटायचं की मी कधीतरी टीव्हीवर दिसेन का, पण मी मला तो चान्स मिळाला.
हं. ओके.
मला असं वाटायचं की मी असिस्टंट डिरेक्टर किंवा कॉस्ट्युम किंवा हे असं सगळ्या बॅकस्टेजला काम करू शकते असं सगळं वाटायचं.
ओके. Okay. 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 हां, आलं.
पण मला हा चान्स मिळाला आणि
पण ऑन स्क्रीन असं दिसणार वगैरे असं पटकन असं लगेच ल- वाटलंच
कधीच नाही, कधीच नाही वाटलं मला. पण मी खूप लकी मानते या गोष्टीमध्ये की मला हा चान्स लवकर मिळाला आणि सगळं खूप चांगलं झालं, कारण माझ्या आजूबाजूची माणसं खूप चांगली भेटली मला, शिकवणारे भेटले.
येस. हां, अ, तेच असतं ना की अ, आपले फ्रेंड सर्कल्समध्ये असतात, घरातले फॅमिली वगैरे असते.
ऑफकोर्स हो.
तर त्यापैकी असं जास्त मोटिवेट तुला कोणी केलं? की बाबा हां बाबा तू एक गोष्ट आहे तू करू शकतेस.
माझ्या पप्पांनी, मम्मीने मला, म्हणजे मला असं वाटतं मुलींना ह्या क्षेत्रासाठी सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक आणि सगळ्यात जर अडथळा किंवा काय म्हणूयात अडचण येत असेल, त्रास होत असेल, तर ते जर त्यांच्यासोबत त्यांची फॅमिली नसेल तरच होऊ शकतं.
ओके. ओके. ओके.
बाकी ते दुनियेला तोंड द्यायला तयारच असतात, त्याला कोणी काही हा काहीच नाही.
हां, फॅमिली असेल तर खूप काही करू शकतो.
पण फॅमिली जेव्हा सोबत असते ना तेव्हा सगळं होतं आणि मुली तर करूनच दाखवतात. असं माझं चॅलेंज आहे की कुणी या वाक्याला तोडून दाखवावं माझ्या. पण मला माझ्या फॅमिलीचा इतका सपोर्ट आहे, मम्मी पप्पांचा, की मला त्यांनी कधीच अं, हे नाही केलं की काय करते तू हे किंवा का करते, याच्यात काहीच फ्युचर नाहीये.
येस.
कारण मी मिडल क्लास फॅमिलीतून आहे, तर त्यांचं स्वप्न असं असतं की शिकावं, जॉब लागावं आणि काहीतरी पैसे घरी यावे.
हो. ओके.
पण त्यांनी असं कधीच बर्डन नाही टाकलं मला.
नाही की बाबा अ, किंवा आपल्या मोस्टली ना मी बघितलं की आपल्या मराठी फॅमिलीमध्ये सांगतात की अ, मुलांनी आता जॉबच केला पाहिजे किंवा बिझनेसकडे वगैरे, पण तसं नाही, तुला फॅमिलीकडून खूप सपोर्ट मिळाला.
सो करेक्ट आहे. हो, खूप जास्त सपोर्ट मिळाला रादर पप्पांकडून. सो तेच माझे गाईड आहेत, कारण ते मला सतत सांगत असतात की असं वागायचं, तसं वागायचं, असं करायचं, तसं करायचं. रादर ते मला हेही सांगतात. आणि मी का जास्त पप्पा पप्पा असं करते त्याच्या मागचं कारण आहे, कारण ते खूप जास्त प्युअर आहेत. कारण त्यांनी मला कायम असंच सांगितलंय की तुला आता ओळखायला लागल्यावर बरीच कामं येतील, फिल्मसाठी विचारतील, लोक फेमस झाल्यावर खूप कामं देतील तुला, पण जिथे ज्या ज्या स्टेजवर तू मोठी झाले ते कधीच नाही सोडायचं, भलेही काही राहायचं.
Yes. Okay. Down to earth.
हो, ते तर डाऊन टू अर्थ ते आपल्या प्रत्येकाच्या स्वभावासाठी असतं ते, पण ज्या गोष्टीने सुरुवात झाली आहे ती कधीच सोडायची नाही असं.
हां. हं. ओके. अम, ठीक आहे, म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे. पण तुझ्या फॅमिलीला खूप, म्हणजे फॅमिलीचा खूप सपोर्ट आहे, त्यामुळे तू इथपर्यंत आली आणि खूप मोठी गोष्ट आहे.
<laughs> येस,
अ, एक मला विचार, हास्य जत्रामधून जो तुझा फेमस जो डायलॉग आहे, शिवाली अवली कोली, हा एक डायलॉग बोलून दाखवशील का आमच्यासाठी?
<laughs> ऑफकोर्स बोलून दाखवेल, पण माझी फॅमिली आता इथे पूर्ण नाहीये.
अच्छा.
सो मी माझं नाव सांगताना नेहमी सांगते की अम, नमस्कार, मी शिवाली आवली कोहली.
हां.
अरे तू बोल, मी बिवाली आवली कोहली बोल. <laughs> बोल, मी बिवाली आवली कोहली.
<laughs> मी मी भिवाली अवली कोली.
हा, मी बोला मी पावली आवली कोहली, मी आवली लवली कोहली.
हा. मी अवली अवली कोली.
<laughs> मला खूप मजा आली तुझ्याबरोबर इंटरव्ह्यू करताना.
Okay okay, same here.
<laughs>
So ऑडियन्सला काय सांगशील?
काही नाही, मला हे सांगायचंय की <laughs> याचा पहिला लाईव्ह इंटरव्ह्यू आहे आणि तो पण <laughs> माझ्यासोबत पहिल्यांदा अँकरिंग केलं आहे इंटरव्ह्यूला, कारण हे फक्त कॅमेरा मागे असतात.
इंटरव्ह्यू, हा लाईव्ह इंटरव्ह्यू कधी झाला नव्हता. येस.
पण मला असं सांगायचंय की जे कोणी कॅमेरा मागे असतात त्यांनी प्लीज पुढे या, कारण हे तुमचं चॅनल आहे आणि तुम्ही सुद्धा अं, सिद्धेशला पण सांगेन, <laughs> सिद्धेश पण माझ्या आता ह्या इंटरव्ह्यूला तो सोबत असणार आहे.
सिद्धेश, सिद्धेश पण येतोय, सिद्धेश पण कॅमेऱ्याच्या मागे असतो. हा.
So thank you so much, मला खूप मजा आली. आणि मी हेच सांगेन की माझं गाणं आलेलं आहे, Heartbeat Vadhnar Hay, एस आर युट्यूब चॅनलवर, शैलेश राठोड युट्यूब चॅनलवर.
ओके.
खूप छान, खूप मेहनत घेतली आहे, खूप मज्जा केली आहे आणि आम्ही खूप अं, आमच्या आमच्यात किंवा आम्हाला जेवढं येतं, जेवढं आतापर्यंत थोडं थोडकं तुटकं मुटकं शिकलोय त्याच्यातून हे गाणं तयार केलेलं आहे. आणि प्रमोशन पण ह्याच गोष्टीसाठी करतोय की आमचे प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचावे. सो नक्की जा, नक्की बघा, कळवा कसं वाटतंय, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, रील्स बनवा, कारण अभी उसी का जमाना है. <laughs> सो रील्स बनवून नक्की कळवा की तुम्हाला कसं वाटतंय. आणि तुला खूप खूप अभिनंदन. आणि मी सांगते, ह्या इंटरव्ह्यू नंतर प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये तू इंटरव्ह्यू घेणाऱ्याच्या समोर बसायचं आणि नक्की प्रॉमिस प्रॉमिस, क्या बात आहे, टाले.
Okay, thank you. ठीक आहे, चालेल. पक्का, पक्का, पक्का. <chuckles>
सो ह्या निमित्ताने मला खूप छान वाटतंय की पहिला इंटरव्ह्यू माझ्यासोबत होता आणि आपण स्क्रीन शेअर केली and all.
येस. हो, हो.
<laughs> So thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल तुझ्या चॅनलला.
Okay. Okay, same here. Thank you.
Thank you, thank you so much.